नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहा मित्रांनो, काल या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदाचा निकाल लागला. मित्रांनो, हा जो मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदाचा निकाल लागलाय याची परीक्षा दहा ऑगस्टला झाली होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी लिपिक पदासाठी, ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई पदासाठी फॉर्म भरलाय त्यांनी सगळ्यांनी एकदम व्यवस्थित लक्ष द्यायचंय आणि व्हिडिओ पाहायचा आहे. मित्रांनो, दहा ऑगस्टला हा पेपर झाला होता, लक्षात घ्या. शिपाई पदावाल्यांसाठी पण सांगणार आहे, लिपिक पदावाल्यांसाठी सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जो लिपिकचा कट ऑफ आहे, लिपिकचा दोन हजार पंचवीस चा जो कट ऑफ आहे हा किती लागणार आहे आणि हा जो निकाल लागलाय काल हा दोन हजार चोवीस चा कट ऑफ होता, हा किती लागला होता या संदर्भात आपण पाहणार आहे. आणि ह्या कट ऑफचा फायनल टॉपर जो आहे तो फायनल टॉपर काय असणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. सर्वांना एक सांगणं असेल तर व्हिडिओ मोजून एक सात ते आठ मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती त्यामधून मिळणार आहे. सगळ्यात पहिलं मुंबई उच्च न्यायालयाचा काल निकाल लागला दहा ऑगस्ट आणि लक्षामध्ये हा पेपर झाला होता आणि या दहा ऑगस्टच्या पेपरसाठी आपली टेस्ट सिरीज त्यावेळेस चालू होती आणि त्या टेस्ट सिरीजच्या बऱ्याच विद्यार्थ्यांची काल निवड पण देखील या ठिकाणी झालेली आहे. आपण त्यांचे थोडक्यात तुम्हाला काही लोक विद्यार्थ्यांची नावं पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा काल झालेला निकालात तुम्ही पाहू शकता मनोज पवार असेल, वैष्णवी चोथे असेल, मृणाल डोंगरे असेल, रवी काळे असेल, शुभम भोकरे असेल, विश्वजित पाटील असेल, त्याचबरोबर सुभाष जामकर, सुमित कुंभारे, पूजा पोहाने, अश्विनी वानखेडे, अथर्व लोखंडे, तेजेश चौधरी हे जे काय आपले बारा तेरा विद्यार्थी आहेत ह्या सर्व विद्यार्थ्यांचं निवड झालेली मित्रांनो लिपिक पदी. सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, हे टेस्ट सिरीजचे विद्यार्थी होते आणि अशीच टेस्ट सिरीज आपण याही आणि विशेष म्हणजे त्याच्यात जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले ते विद्यार्थ्यांची आत्ताच्या सुद्धा टेस्ट सिरीजला ऍडमिशन आहे. आत्ताच्या सुद्धा टेस्ट सिरीजला म्हणजे आपली चालू आहे त्याला आहे. तुम्हाला पण मित्रांनो लिपिक पदासाठी जर जॉईन करायचे असेल टेस्ट सिरीज तर माझा नंबर दिसतो कोपऱ्यामध्ये, वरती जो नंबर दिसतो कोपऱ्यामध्ये इकडं, त्या नंबरवरती बिनधास्त कॉल करा आणि त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकता. अतिशय महत्वपूर्ण असा या ठिकाणी असणार आहे मित्रांनो टेस्ट सिरीज आपला उपक्रम. लक्षामध्ये ठीक आहे. सगळ्यात महत्वाचा बोला मित्रांनो, या ठिकाणी दहा ऑगस्टला पेपर झाला आणि या दहा ऑगस्टच्या पेपरचा जो कट ऑफ लागला होता हा कट ऑफ लागला होता मित्रांनो चौसष्ट मार्काचा. नव्वद पैकी चौसष्ट मार्कावरती हा कट ऑफ लागला होता. किती? नव्वद पैकी चौसष्ट मार्कावरती हा कट ऑफ लागला होता. त्याचा पेपर पण मी तुम्हाला हे करतो देणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो शिपाई पदाची जर आपण तयारी करत असाल बॉम्बे हायकोर्ट शिपाई, तर हे उच्च न्यायालय तुम्ही पाहू शकता बाळांनो, उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश परिपूर्ण मार्गदर्शनाचं पुस्तक आहे, अतिशय महत्वपूर्ण पुस्तक आहे. त्या पुस्तकाचे एक वैशिष्ट्य सांगतो का या पुस्तकामध्ये दादांनो आता झालेले क्वेश्चन पेपर, ज्या आता बघा पाच तारखेला क्वेश्चन पेपर झाले ते आहे आणि या सगळ्या क्वेश्चन पेपर मी आपल्या युट्यूब वरती सोडून घेणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला पण सर्वांनी जॉईन करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आताचा जो फायनलचा जो कट ऑफ लागलाय मित्रांनो, हा फायनलचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता. दादा लावून घे जाते ना का लोटून घे. फायनलचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही पाहू शकता बाळांनो. तर या कट ऑफ मध्ये मित्रांनो पहिला टॉपर विद्यार्थी आहे प्रसाद पिलाने. हा जो विद्यार्थी आहे याला एकशे सतरा मार्क्स आहेत. लक्षात ठेवा बरं, दोन हजार चोवीस एकशे सतरा वरती पहिला टॉपर आहे मित्रांनो. एकशे चोवीस जागा होत्या, एकशे सतरा मार्कावरती पहिला टॉपर आलाय. हा जो एकशे सतरा वरती टॉपर आहे हा दीडशे पैकी मित्रांनो, दीडशे पैकी दुसरा टॉपर एकशे सोळा पॉईंट पंचवीस आणि तिसरा टॉपर एकशे चौदा आहे मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल का जो विशेष म्हणजे शेवटचा जो टॉपर आहे मित्रांनो किंवा शेवटचा जो विद्यार्थी घेतलाय हा नव्याण्णव पॉईंट पंचवीस, म्हणजे दीडशे पैकी कट ऑफ आलाय नव्याण्णव पॉईंट पंचवीस वरती, एकशे पन्नास पैकी कट ऑफ आलाय नव्याण्णव पॉईंट पंचवीस वरती. आणि हे जे नव्याण्णव पॉईंट पंचवीस आहे हे किती जागांसाठी कट ऑफ आलाय? फक्त एकशे चोवीस जागांसाठी. आता जागा आहे तेराशे बत्तीस. जागा किती जाता? तेराशे बत्तीस जागा आहे. तुम्ही विचार करा की कशा प्रकारचा कट ऑफ आता लागू शकतो किंवा काय कट ऑफ असू शकतो. मग लगेच लॉजिक लावू नका. एकशे चोवीस ला जर नव्याण्णव पॉईंट पंचवीस पर्यंत कट ऑफ आलाय तर तेराशे तेहतीस ला बाबा तो नव्याण्णवच्या पुढेही जाऊ शकतो. असं नाही, विद्यार्थ्यांची संख्या जास्त, फॉर्मची संख्या जास्त, तर जागांची संख्या जास्त, विद्यार्थ्यांची संख्या कमी, जागांची संख्या कमी, फॉर्मची संख्या कमी, त्याच्यामुळे मेरिट खालीवर होते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता. आणि ह्या नव्याण्णव पॉईंट पंचवीस तर अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस म्हणजे नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला सिलेक्ट आहे. हॅलो, नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला निवड यादीमध्ये आहे आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस वाला वेटिंग मध्ये, ते पण शेवटला शेवटला वेटिंग मध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला अजून एक सांगन का नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला सिलेक्ट आहे, नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला सिलेक्ट आहे आणि नव्याण्णव वाला लक्षात ठेवा, नव्याण्णव वाला वेटिंगला आहे, नव्याण्णव वाला वेटिंगला आहे. नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला सिलेक्ट लिस्ट मध्ये आहे तर नव्याण्णव वाला वेटिंगला आहे, अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर वेटिंगला आहे. म्हणजे पॉईंट पंचवीस किती महत्वाचे कोर्ट भरतीमध्ये लिपिक पदासाठी तुम्ही लक्षात घ्या. आणि मित्रांनो मला तुम्हाला नक्की सांगायचंय की हे जे आहे बाळांनो हे बारकाईने लक्ष द्या तर मी तुम्हाला जे सांगितले. त्याचबरोबर लिपिक पदाला मी तुमचं एक मिनिट घेतो. आपण जर लिपिक पदाची तयारी करत असाल मी सगळं सांगणार तुम्हाला. आता या वर्षीचा कट ऑफ किती लागू शकतो, किती मार्क पाडणं गरजेचं, अभ्यासक्रम काय, सगळं मोठा व्हिडिओ असेल पण व्यवस्थित पहा. पण मग तत्पूर्वी आपली जी टेस्ट सिरीज चालू आहे लिपिक पदासाठी त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. ती टेस्ट सिरीजचं तुम्ही माहिती पाहून घ्या.
अवश्य जॉईन करा मित्रांनो, कारण का लिपिक पदाला तुम्हाला जे निकाल दिसलेत हे पाठीमागचेच होते. याही वेळेस आपल्याला निकाल मोठ्या प्रमाणात द्यायचे मित्रांनो. एकदम दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आपली. माझा डिस्क्रिप्शन इथं खाली पण नंबर आहे, वरती नंबर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये संपूर्ण माहिती दिलेली. आज सोळावा पेपर, सतरावा पेपर आहे. आजपर्यंत झालेले सगळे पेपर तुम्हाला सोबत मिळतील आणि इथून पुढचे रेग्युलर पेपर मिळतील. बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट लिपिक वाल्यांसाठी आणि बॉम्बे हायकोर्ट शिपाई टेस्ट शिपाई वाल्यांसाठी. कशी आहे टेस्ट पाहत.
हा मित्रांनो, आपण आपल्या या टेस्ट सिरीजचा निकाल पाहिलाच असेल. हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्ट ही जी two point zero test series आहे मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहोत. जो काल निकाल लागला तुम्ही त्याचे रिझल्ट पाहिले, हे वन पॉईंट झिरो बॅचचे होते. आता ही जी टू पॉईंट झिरो बॅच ही आपल्या आत्ताच्या जागांसाठी तेराशे बत्तीस आणि आठशे सत्याऐंशी ज्या काही लिपिक आणि शिपाई पदा जागा आहे त्याच्यासाठी आपली टेस्ट सिरीज मित्रांनो नक्की तुम्ही घेऊ शकता. स्पेशल लिपाई लिपिक आणि शिपाई भरती सराव बॅच मित्रांनो टू पॉईंट झिरो high court अभ्यासक्रम आधारित असणारी महाराष्ट्रातली एक मोठी सिरीज मित्रांनो. तुम्ही निकाल देखील पाहिला असेल. मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट असते मित्रांनो. मागील दोन भरती टेस्टच्या विद्यार्थ्यांना आला अनुभव. त्याचबरोबर मित्रांनो एक्कावन्न सराव पेपर हे लिपिक पदासाठी तर एक्कावन्न सराव पेपर हे शिपाई पदासाठी असतात मित्रांनो. गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासह पीवायक्यू टेस्ट मित्रांनो. सराव पेपर सोबत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा असतं. त्याचबरोबर सराव पेपर ऑनलाईन सीबीटी स्वरूपात असणारी ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, पीडीएफ ची नाही, हे पण लक्षात घ्या. त्याचबरोबर सर्व पेपर हे मराठीत होणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर काही पेपर आपण इंग्रजी पाहू शकता आपण या ठिकाणी. जर आपल्याला हे पेपर खरेदी करायचे असेल मित्रांनो, लिपिकसाठी फक्त वन फिफ्टी रुपीज, एकशे पन्नास रुपये फी आणि शिपाईसाठी शंभर रुपये फी. हे दोन्ही टेस्ट सिरीज आपण खरेदी करू शकता, दोन्ही सोबत घेऊ शकता, शिपाईची शिपाई घेऊ शकता, लिपिकवाले लिपिक घेऊ शकता. काहीच करायचं नाही. प्रवेशासाठी संपर्क मित्रांनो सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण जाऊन पाहू शकता तुम्ही, संपूर्ण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार मित्रांनो, अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज असणार आहे. एक्कावन्न सराव पेपर आपल्याला शिपाई पदाचे आणि एक्कावन्न सराव पेपर हे आपल्याला लिपिक पदाचे मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातले सतरा पेपर आपले झालेले आहेत, बाकीचे राहिलेले पेपर पाठीमागे झालेले सगळे पेपर तुम्हाला मिळणार आहेत. आणि इथून पुढे पण तुम्ही रेग्युलर पेपरच्या बॅचला या ठिकाणी जॉईन होणार आहे. तर त्वरित करा, लवकर लवकर सर्वांनी जायचं, या नंबरवरती मेसेज करायचा आणि आपला ऍडमिशन फिक्स करायचा, आपला प्रवेश निश्चित करायचा.
कट ऑफ आता जे बोललो आपण हा झाला पाठीमागचा. मग या वर्षी काय कट ऑफ असू शकतो? या वर्षी कट ऑफचा अंदाज काय आहे? या वर्षी जागा तर खूप आहे बाळांनो. या वर्षी फॉर्म आलेले आहेत एक लाख साठ हजारापर्यंत फॉर्म आतापर्यंत, कारण का एक लाख चोपन्न त्या दिवशीच होता आपण पाहिलं. मित्रांनो आता प्रश्न असा आहे, सिलेबस काय आहे? ऐका, सिलेबस काय आहे दादांनो? गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सिलेबस पहा बरं क्लर्कवाले, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे, बस सगळा पेपर याच्यावरती फिरतो. या तीन प्रकरणावरती पेपर फिरतो, या तीन पॅटर्न वरती सगळा पेपर फिरत असतो. कारण का नव्वद पैकी साठ प्रश्न याच्यावर आहे. मराठीचे दहा मार्क सगळ्यांना येतात, नाही आले किंवा ऍव्हरेज मार्क येऊन जातात, जीकेचे ऍव्हरेज मार्क येऊन जातात, कॉम्प्युटरचे ऍव्हरेज मार्क येऊन जातात. या ठिकाणी जर तुम्हाला या तिन्ही पण टॉपिकला ऍव्हरेज मार्क आले तर तुम्ही मेरिटमध्ये आहात. मग तुम्ही म्हणाल सर पाठीमागच्या वेळेस, तुम्ही म्हणाल का सर पाठीमागच्या वेळेस तर सर जागा कमी होत्या, तरी पण कट ऑफ एवढा कमी लागला. मग यावेळेस तर जागा खूप आहे, त्याच्या दहा पट जागा आहे सर, मग यावेळेस पण कट ऑफ खूप कमी लागेल सर. असं नसतं. पाठीमागच्या वेळेस विद्यार्थ्यांची संख्या अख्ख्या महाराष्ट्रातून होती एकोणचाळीस हजार, पेपरला क्वालिफाय झाले सत्तावीस हजार, त्यातला पेपर दिला चोवीस हजार, त्यातले घेतले अकराशे, त्यातले पाच झाले, चोवीस हजारातले फक्त अकराशे ऐंशी पोरांना पडले चौसष्ट मार्क, नव्वद पैकी चौसष्ट, अकराशे ऐंशी. तुम्ही म्हणता ना सर पीडीएफ मध्ये द्या, मी पीडीएफ का देत नाही? ऑनलाईन मध्ये तुमचा साठ मिनिटाचा टाइम मॅनेजमेंट होतो आणि तो टाइम मॅनेजमेंट साठी मी पीडीएफ मध्ये तुम्हाला देत नाही, कारण का टाइम मॅनेजमेंट बसला पाहिजे, टाइम मॅनेजमेंट झाला पाहिजे त्याच्यासाठी. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस चा कट ऑफ संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, एकच मिनिट बघा. आता दोन हजार पंचवीस चा जो कट ऑफ आहे हा पण अशाच पद्धतीने लागणार आहे, आलं लक्षामध्ये? हा, मात्र एक लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही दहा मार्क घेऊ शकता, या ठिकाणी तुम्ही तेरा, या ठिकाणी तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस आणि दहा छत्तीस, सव्वीस आणि दहा छत्तीस, आणि तिकडं तीस पैकी तुम्ही जर पंचवीस घेतले तर सहा पाच अकरा आणि तीन आणि बाय अकरा आणि तीन आणि पाच एकसष्ट, तरी काही फायदा होणार नाही. म्हणजे पंधरा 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 पंचेचाळीस होतील आणि तिकडं तीस पैकी वीस जर घेतले तरी पण तुम्ही तवा कुठेतरी स्पर्धेत येत आहे. म्हणजे लक्षात ठेवा, सोपं वाटतंय तेवढं सोपं नाही. पेपर सोपा येतो तरी कट ऑफ कमी लागतो, याचं कारण पेपर कव्हर होत नाही, कोणालाच पेपर या ठिकाणी कव्हर होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळं बालांनो मी तुम्हाला सांगतो ऐका, टेस्ट सिरीज जॉईन करू नका, नसन करायची करू नका, म्हणजे मी सांगत नाही का मी म्हणतो म्हणून करा, पण ज्याला टाइम मॅनेजमेंटचं नियोजन करायचे, साठ मिनिटात आपले किती प्रश्न सोडून होतात, साठ मिनिटात आपल्याला किती बरोबर येतात, किती चुकतात, त्यासाठी टेस्ट सिरीज छान आहे. त्यानंतर आता ऐका, दोन हजार पंचवीस चा जो कट ऑफ राहणार आहे <clears throat> आपला, दोन हजार पंचवीस चा जो कट ऑफ राहील, हा जो कट ऑफ आहे मित्रांनो, हा cut off same to same, हा जो कट ऑफ आहे आपला सेम टू सेम यावेळेस सारखा राहील. पण यावेळेस तुम्ही सत्तर प्लसचं टार्गेट ठेवायचं आहे. यावेळेस तुम्हाला नव्वद पैकी सत्तर प्लसला लिपिकला आणि शिपायाला चोवीस प्लस नाही पंचवीस प्लस म्हणलं तरी हरकत नाही, फॉर्म जास्त आहे. हा, आलं लक्षामध्ये? आता लिपिकचा अभ्यासक्रम आणि शिपायाचा अभ्यासक्रम याच्या संदर्भात मी प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला देईन. मला फक्त एक सांगायचं होतं का आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल लागलेला आहे आणि आता आपली चालू भरतीत आपली जागा कशी मिळणार आहे, चालू भरतीमध्ये आपली पोस्ट कशी मिळवायची, आपली पोस्ट चालू भरतीमध्ये कशी मिळवते, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला की या ठिकाणी एक जागा द्यायची आहे मग किंवा वेळ द्यायचा आहे. त्याच्यासाठी मित्रांनो आपली टेस्ट सिरीज आहे, तुम्हाला माहिती आहे का जी ही टेस्ट सिरीज चालू आहे याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, खाली पट्टीमध्ये पण नंबर आहे, वर पट्टीमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता, कॉल करू शकता. आणि त्या ठिकाणी व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही जे काय प्रोसेस सांगितली ऍडमिशनची ते ऍडमिशन करून घ्या. आत्ताचा कट ऑफ सत्तर प्लस टार्गेट ठेवा. या कट ऑफ संदर्भात पेपर झाल्याच्या रात्रीच कट ऑफ सांगन, पण लक्षात ठेवा पासष्ट प्लस मार्क तरी टार्गेट लागेल. किती नाही म्हणलं, किती फॉर्म येऊ द्या तरी पेपर कव्हर होत नाही, त्यामुळे पासष्ट प्लस मार्क लागतील. आणि जर पासष्ट प्लस मार्क मिळवायची तुम्हाला तर मॅथला तुम्हाला वीस पैकी पंधरा मिळावं लागतील, इंग्लिशला वीस पैकी पंधरा मिळावं लागतील, रिझनिंगला वीस पैकी पंधरा मिळावं लागतील, त्याच्यानंतर इकडं मराठीला तुम्हाला आठ मिळावं लागतील, जीकेला तुम्हाला आठ मिळावं लागतील आणि कॉम्प्युटरला तुम्हाला आठ मिळावं लागतील. पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि आठ त्रिक चोवीस, पाच आणि चार नऊ, चार आणि दोन सहा, तेव्हा तरी तुमचे सत्तर मार्क होते नाही. म्हणजे विचार करा काय कंटिन्यू तुम्हाला पेपर किती परफेक्ट सोडवायचा आहे. आणि लक्षामध्ये हे ध्यानात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही जोरदार तयारीला लागा. आता सगळ्यात महत्वाची एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन का आता आपण तुमचे काही महत्वाचे जे काही लेक्चर असणार आहे, काही अपडेटेड काही महत्वपूर्ण लेक्चर असणार आहे ते पण आपण तुमचे घेत जाणार आहे. लक्षामध्ये ते सुद्धा लेक्चर घेणार आहे. आता लिपिकचा जो अभ्यासक्रम आहे, हा लिपिकचा अभ्यासक्रम तुम्हाला माहिती नव्वद मार्काचा अभ्यासक्रम आहे. किती नव्वद मार्क आहे आपल्याला, आणि हे नव्वद मार्क फक्त साठ मिनिटांमध्ये सोडवायचे. आणि लक्षामध्ये साठ मिनिटाचा वेळ आहे फक्त. आता याच्यामध्ये आपल्याला मराठी असणार आहे, ओके, इंग्लिश असणार आहे, ओके, जी के असणार आहे, हे तीन झाले. त्याच्यानंतर गणित असणार आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता असणार आहे आणि त्याच्यानंतर कॉम्प्युटर असणार आहे, म्हणजे सहा असणार आहे. दहा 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 वीस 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 त्रिक साठ, दहा त्रिक तीस, असे साठ आणि तीस नव्वद. ह्या नव्वद पैकी तुम्हाला या वर्षीच्या कट ऑफला सत्तर मार्क धरून चाला, पासष्ट चौसष्ट ह्याच दरम्यान कट ऑफ राहणार आहे. किती पेपर सोपं येऊ दे, किती पब्लिक येऊ दे, सत्तरच्या पुढे काही कट ऑफ जात नाही. किंवा लईच झालं पेपरला जर काही लईच इझिली पेपर आला तर वाढू शकतो. आणि आपण बरेच पेपर सोडून पण घेणार आहे क्लर्कचे, आलं लक्षामध्ये, शिपाईचे क्लर्कचे पेपर पण सोडून घेणार आहे. <coughs> सॉरी, त्याच्यामुळे सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा. या वर्षी आपली पण जागा फिक्स झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करा. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांसोबत मी नेहमीच आहे. जसा निकाल आपला पाठीमागच्या वेळेस लिपिक भरतीचा टेस्ट सिरीजचा लागलाय तसं यावेळेस पण आपला निकाल लागला पाहिजे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या लेक्चरला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि हो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पुस्तक मी तुम्हाला सांगितलंय, शिपायाची भरतीची तयारी करणारे जर असं तुम्ही शिपाई भरती तयारी, तर हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. उच्च न्यायालयाचं पुस्तक आहे, एकदम सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, आपण जसं अभंग म्हणतो तसं एकदम सुंदर असं पुस्तक आहे ते मित्रांनो. तुम्ही हे पुस्तक पण खरेदी करू शकता, छानसं असं पुस्तक आहे. त्यानंतर मित्रांनो क्लर्क पदासाठी पण एक पुस्तक महत्वाचं आहे. तुम्हाला मी पाठीमागे डिस्क्रिप्शन बॉक्स आपलं जे काय आता तुम्हाला याच्यानंतर जे काही व्हिडिओ सांगेल, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं पुस्तक. ओके, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर लिपिक आणि शिपाई पदाची तयारी करत असाल तर आपल्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे का विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध असणारं उच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय लिपिक आणि उच्च न्यायालय शिपाई पदासाठीच अतिशय महत्वाचं पुस्तक तुम्ही पाहिलंच असेल की आता या ठिकाणी पहिल्या भरतीचा निकाल लागलेला आहे, ही दुसरी भरती सुरू झालेली आहे, दुसऱ्या भरतीचा पेपर लवकर येणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी अतिशय महत्वाचे दोन पुस्तकं मी तुम्हाला सजेस्ट करेन, शिपाईसाठी आणि उच्च न्यायालय लिपिकसाठी. विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण मार्गदर्शन असणारं लेखन व संकलन माननीय सोमनाथ गुणवरे सर व स्नेहलता तरकुंडे मॅडम, त्याचबरोबर यशोदा पब्लिकेशनचं हे अतिशय महत्वाचं पुस्तक आहे मित्रांनो. हे पुस्तक संपूर्ण मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तुम्हाला पाठीमागील सर्व पेपर यामध्ये दिलेले आहेत मित्रांनो. ते सांगील पाठीमागील पेपरचा अंदाज घेऊन तुम्ही या ठिकाणी या पुस्तकामधून अभ्यास करू शकता. अतिशय दर्जेदार असं पुस्तक मित्रांनो. महाराष्ट्रातील उच्च न्यायालय असेल, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर खंडपीठ सगळ्यात येणाऱ्या आणि आत्ता आलेल्या लिपिक आणि शिपाई पदासाठी ही नवीन सुधारित द्वितीय जी आवृत्ती आहे अतिशय महत्वाची मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले पुस्तक आहे. तुम्ही कुठेही बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तक खरेदी करू शकता, ऑनलाईन पण खरेदी करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकाबद्दल माहिती मिळवायची किंवा ऑनलाईन खरेदी करायची त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस पंधरा साठ आणि त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी नऊ नव्वद झिरो दोन या नंबरलाही संपर्क साधू शकता. खूप दर्जेदार आणि छान असं बुक आहे, तुम्ही घेऊन या पुस्तकामधून पण अभ्यास करू शकता. शिपाई पदासाठी तर अतिशय उत्तम असं पुस्तक असणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वत्र हे पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे.